विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली. त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला परवडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची ई केवायसीची प्रक्रिया तूर्तास थांबवली आहे. ऑक्टोबरचा लाभही पुढच्या आठवड्यात दिला जाणार आहे. आपण
खुशखबर तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार, सरकार निर्णय घेणार म्हणजे घेणार. आणि सगळ्यात अगोदर सर्वात फास्ट आपल्या चॅनलवर ही तुम्हाला मी बातमी देत आहे लाडक्या ताईंनो, त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता. सोळावा हप्ता, सोळाव्या हप्त्याबद्दल वाटपाबद्दल मोठी बातमी समोर आलेली आहे. आणि लाडक्या ताईंनो, जे आपण बघलं होतं ते या ठिकाणी खरं झालेलं आहे. लाडक्या ताईंनो बघा, सगळ्या गोष्टी आपण जे बोलतो ऍडव्हान्स मध्ये बोलतो त्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. आपलं महाराष्ट्रामधलं एकमेव चॅनल आहे जे अगोदर तुम्हाला बातमी देतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या बातम्या खऱ्या झालेल्या दिसतात. कारण की मध्ये सगळ्या गोष्टी आपल्याकडे अगोदर येत असतात लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक आहे. दोन अत्यंत आनंदाच्या बातम्या तुम्हाला मी या ठिकाणी व्हिडिओ मध्ये सांगणार आहे. पुराव्यासहित लाडक्या ताईंनो, पुराव्यासहित सगळ्या गोष्टी दाखवतो. व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा आहे. आणि सर्व लाडक्या ताईंना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. काल देखील तुम्हाला मी लाडक्या ताईंना सांगितलं होतं तुम्हाला गुड न्यूज भेटणार म्हणजे भेटणार, खुशखबर भेटणार म्हणजे भेटणार. आणि खुशखबर आलेली आहे लाडक्या ताईंनो. बघा, दोन खुशखबरी आलेल्या आहेत. त्या सोळावा हप्ता वाटपाची तारीख फिक्स झालेली लाडक्या ताईंनो. सोळावा हप्ता कधी भेटणार आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला आतापर्यंत पंधरावा हप्ता भेटलाय का, तुमचं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय आणि पंधरावा हप्ता तुम्हाला भेटलाय का कमेंट बॉक्स मध्ये पटपट सांगायचंय. आणि लाडक्या ताईंनो, दुसरी आनंदाची बातमी तर खूप जबरदस्त असणार आहे, ते तुम्हाला पण सांगणार आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला बघा सुरुवात करत आहे आजच्या व्हिडिओला. तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं बघा, हे तीन ते चार दिवसापूर्वी मी सांगितलं होतं. हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आपण ज्या मागण्या करत आहोत जवळजवळ दीड ते दोन महिन्यापासून ज्या मागण्या करत आहोत त्या पूर्ण होत आहेत आणि ही पण मागणी पूर्ण होणार. हे तीन दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं लाडक्या ताईंनो, आणि ती मागणी पूर्ण झालेली आहे. बऱ्याच लाडक्या ताईला विश्वास बस-, बसत नव्हता की बाबा आपण या मागण्या करत आहोत, सर तुम्ही मागणी पत्र आमदार खासदारांना देत आहे किंवा अधिकाऱ्यांना देत आहे, त्याचा काही फायदा होतो का? लाडक्या ताईंना त्याचा फायदा तुमच्यासमोर मी दाखवतो. मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील किंवा या ठिकाणी अदिती तटकरे मॅडम असतील, यांनी मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आणि तुम्हाला मी ते दाखवणार आहे. बघा, आपण ज्या या ठिकाणी पूर्तता करत होतो, मागणी करत होतो, त्या सगळ्या गोष्टी आता पूर्ण होत आहेत. त्याच्यामुळे सर्व लाडक्यांनी व्हिडिओ काळजीपूर्वक आता शेवटपर्यंत पाहिजे. केवायसी बाबत पण एक मोठी बातमी समोर आले. तर आता व्हिडिओ वेळ आहे, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे, डायरेक्ट तुम्हाला मी या ठिकाणी काय बोलतो तुम्ही स्वतः या ठिकाणी ऐकायचं लाडके. चला,
विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली. त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला परवडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची ई केवायसीची प्रक्रिया तूर्तास थांबवली आहे. ऑक्टोबरचा लाभही पुढच्या आठवड्यात दिला जाणार आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडून. शिवाजी, लाडक्या बहिणींची नाराजी.
सर्वात मोठी बातमी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि आपल्या लाडक्या बहिणीचा या ठिकाणी फायदा होणार. मी तुम्हाला या ठिकाणी मागच्या आठवड्यात देखील हे बोललेलं होतं आणि त्याचा फायदा आपल्याला झालेला आहे लाडक्या बहिणींनो. बघा या ठिकाणी तुमच्यासमोर या ठिकाणी मी गोष्ट दाखवत आहे. परत एकदा व्हिडिओ तुमच्यासमोर या ठिकाणी प्ले करून म्हणजे तुम्हाला व्यवस्थित तुम्ही ऐकू शकता तो व्हिडिओ.
विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली. त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला परवडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची ई केवायसीची प्रक्रिया तूर्तास.
लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणीची ई केवायसी तुर्तास थांबवलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, एक महत्वाची बातमी आली बघा, निवडणुका जवळ आल्या तुम्हाला मी सांगितलं होतं आणि स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत, ह्या ज्या निवडणुका असतात त्या निवडणुका आता लागणार आहेत. या दोन तीन महिन्यामध्ये ह्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. त्या ई केवायसी मुळे बरेच लाडक्या ताईंचं डोकं वाढली होती, ती ई केवायसी आता या ठिकाणी तुर्तास थांबणार आहे. आणि पण लक्षात घ्या लाडक्या, ही बातमी आता ब्रेकिंग न्यूज आलेली आहे आणि ही गोष्ट तुम्हाला मी मागच्या आठवड्यात सांगितली. पण लाडक्या तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आदिती तटकरे मॅडम या ठिकाणी फेसबुक ट्विटरच्या माध्यमातून किंवा ते न्यूज पेपरला वगैरे देतील, त्यावेळेस आपल्याला ई केवायसी थांबवायची म्हणजे करायची थांबवायची. पण तोपर्यंत लक्षात घ्या, सर्वांनी ई केवायसी करत राहायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ही साम टीव्हीची बातमी समोर आली ती तुम्हाला मी दाखवली, पण ई केवायसी करायचं थांबवू नका. तुमच्या तुमच्या ई केवायसी करत राहा, कारण की आज ना पुढे तुम्हाला हे ई केवायसी करूनच घ्यायची आहे. त्याच्यामुळे ई केवायसी करत राहायचं आहे. आणि सरकार ज्यावेळेस निर्णय देईल त्यावेळेस आदिती तटकरे मॅडम स्वतः तोंडातून बोलतील, त्यावेळेस जर तुम्ही थांबवली ई केवायसी करायचं तर ते तुमचं पुढे होईल. पण आता तरी ई केवायसी करत राहायचं आहे. पण लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, आता निवडणुका जवळ आल्या, तुम्हाला.